Wow, hi, welcome to our my YouTube channel आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आणि आज मी काय घेऊन आले तुमच्यासाठी, गेस करा. येस, स्पेशली माझा साडीवरचा लुक. Then पाहू शकता तुम्ही, हा आहे माझा साडीवरचा लुक. सो खुल्ला आहे ना. <laughs> ॲक्च्युली खूप दिवसानंतर ना मी मेकअप व्हिडिओ घेऊन आली तुमच्यासोबत शेअर करण्याकरता आणि आज मी ही साडी वेअर करणार आहे. सो मी खोलला आहे माझा मीट मेकअपचा पिटारा. येस, जास्त काही कॉस्टली प्रोडक्ट्स नाही आहेत बरं का माझ्याकडे, पण जे आहेत ना ते पण ब्रँडेड आहेत. <laughs> सो मी आहे तुमची लाडकी सोनाली आणि आज मी दाखवणार आहे माझा मेकअप लुक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याकरता मी वेअर केली ही मस्तपैकी साडी, ग्रीन कलरची बॉर्डर आहे ह्याला आणि हो, ही साडी आहे काठापदराची. सो खूप छान स्टोनवाली ही साडी आहे. ग्रीन कलरचा ब्लाऊज मी वेअर केलेला आहे. सिम्पल असा मेकअप मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या साडीवरती. ॲक्च्युली साडीचा कलर हा थोडासा गडद आहे, त्यामुळे आपण मेकअप कसा करावा, लाईट की हेवी, हाच प्रश्न आहे ना. हो, पण मी मेकअप ना लाईट करणार आहे ना हेवी करणार आहे, मी मेकअप असा सोबर करणार आहे जो ह्या साडीला एक छान लुक देऊन जाईल. त्यामुळे साडीला साजेसा मेकअप करण्याकरता मी सुरुवात करणार आहे ब्रँडेड प्रोडक्ट्सपासूनच. हो, कारण की आपल्या चेहऱ्यावरती आपली स्किन ही सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे त्या बाबतीत कॉम्प्रोमाइज अजिबात करायचं नाही. जे तुमच्या चेहऱ्याला सूट होतं त्याच प्रोडक्ट्सने तुम्ही मेकअप वगैरे करायला हवा. सो त्याआधी मी घेते आहे मॉइश्चरायझर विथ सनस्क्रीन. खूप गरजेचं आहे, कारण की फाउंडेशन तुम्ही डायरेक्ट लावलं ना तर तुमच्या स्किनवरती ते इफेक्ट करतं. त्यामुळे त्याआधी तुम्ही चेहऱ्याला व्यवस्थित मॉइश्चरायझर करून घ्या, जेणेकरून तुमच्या स्किनला कोणताही नंतरनं साईड इफेक्ट होणार नाही. याकरता ही काळजी तर तुम्हाला घ्यायलाच हवी. आणि मी थोडंसं ब्लेंड करून घेते आहे. तुम्ही पाहू शकता स्किन सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर हे लावून झालेलं आहे माझं. सो अगदी परफेक्ट लावलेलं आहे मी. त्यानंतरनं मी घेणार आहे फिटमीचं फाउंडेशन आणि ग्लो तुम्ही पाहू शकता, थोडासा ग्लो दिसतो आहे माझ्या चेहऱ्यावरती. हे आहे फिटमीचं फाउंडेशन.
सो लाईटली बघा, मी थोडंसं फाउंडेशन घेतलेलं आहे. जास्त फाउंडेशन घेण्याची गरज भासत नाही. मी मगाशी पण बोलले ना की तुम्ही जितके चांगले ब्रँडेड प्रोडक्ट्स वापरताल तितकाच तुमचा मेकअप छान उठून दिसणार आहे. आणि एक टिप्स देते, जर तुम्हाला दीर्घकाळ मेकअप हवा असेल आणि खूप काहीतरी युनिक, सगळ्यांपेक्षा वेगळं दिसायचं असेल तर फाउंडेशनमध्ये थोडीशी लूज पावडर आणि हायलायटर हे तुम्ही एकत्र करा आणि ते तुम्ही लावा स्किनवरती. बघा, चेहरा दीर्घकाळ मेकअप टिकतो आणि स्किन देखील खूप ग्लो करते, मेकअप देखील खूप छान आपला दिसतो. सो तुम्ही ते ट्राय करू शकता. आता मी फक्त कन्सिलर आणि फाउंडेशन एकत्र करून लावते, कारण की मला हायलायटरची इतकी गरज काही भासत नाही, त्यामुळे मी हायलायटर जास्त यूज करत नाही. हायलायटर मी नंतर नाही यूज करणार आहे, पण लाईटली यूज करणार आहे, कारण की ऑलरेडी ज्यावेळेस कॅमेरा समोर आपण असतो त्यावेळेस लाईट्स वगैरे खूप असतात, त्यामुळे मग हायलायटरमुळे ते खूपच हायलाईट होईल. त्यामुळे मी आज हायलायटर जास्त घेतलेला नाही आहे. आणि शूट मी मुळात आत्ता दुपारचे वाजलेले साडेबारा एक, त्यामुळे लाईट्स खूप आहे, त्या लाईट्सला गरज नाही आहे. घरी असल्यामुळं कसं आहे, कर्टन वगैरे आपले इतके हेवी नसतात किंवा इतके जाड नसतात, त्यामुळे प्रकाश खूप आतमध्ये येत असतो, सूर्यकिरण खूप आतमध्ये आपल्या विंडोजमधनं येत असतात. आणि मी जिथे बसली आहे ना त्याच्या बॅक साईडलाच विंडो आहे, त्यामुळे मला असं वाटलं की हायलायटर आत्ता नको यूज करायला. तुम्ही पाहू शकता लाईट कसा इफेक्ट देते आहे. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी करूनच, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत घेतच व्हिडिओ बनवावे लागतात, शूट करावे लागतात. सो व्हिडिओ शूट करताना अशी मी घेत असते काळजी. चला, ही पण गोष्ट तुम्हाला माहिती पडली. आणि तुम्ही पाहिलं असेल, बोलायच्या ह्याच्यात गडबडीत मी विसरून गेले की मी ब्युटी ब्लेंडरचा अजिबात वापर केलेला नाही आहे. का केला नाही मी ब्यु ब्युटी ब्लेंडरचा वापर? त्याच्यामागे एक कारण आहे, कारण की मी साडी नेसली आहे खूप डार्क कलरची आणि जर डार्क कलरला आहे ना आपला सावळा रंग किंवा थोडंसं नाही का डल कलर आहे ना, त्यावरती डार्क कलर एवढे उठून दिसत नाही, मग ते खूपच डार्क डार्क वाटतं, कलरही डार्क, कपड्यांचा कलरही डार्क असं होतं. त्यामुळे डार्क कलरचे जे काही कपडे असतील ना ते गोऱ्या रंगावरती अगदी उठून दिसतात, पण सावळ्या रंगावरती किंवा थोड्याशा काळ्या रंगावरती ते उठून नाही दिसत. त्यामुळे मी ब्युटी ब्लेंडरचा इथे वापर केलेला नाही आहे. ब्युटी ब्लेंडरनी ब्युटी ब्लेंडर आपण ओला करून घेतो आणि त्यामुळे फाउंडेशन पूर्ण निघून जातं, आपल्या फेसवरती फाउंडेशन राहत नाही. ओके, फार लाईटली लागतं आणि मला हेवी फाउंडेशन हवं होतं, थोडंसं डार्क फाउंडेशन हवं होतं, जेणेकरून माझ्या साडीला माझा कलर मॅच व्हावा म्हणून. आणि आता मी घेतलं आहे फिटमीचं लूज पावडर घेतलेली आहे मी. सो ती मी ब्रशनीच लावते, कारण की जिथे एक्स्ट्रा पावडर असेल ती निघून जाईल आणि व्यवस्थित माझं फाउंडेशन देखील सेट होईल. सेट होण्याकरता मी लगेच फाउंडेशनच्या नंतरनं सेकंड स्टेप जी घेतली ती लूज पावडरची घेतलेली आहे, कारण की आपलं फाउंडेशन कुठेही स्पॅच वगैरे पडायला नको आहे त्यामुळे. ओके, then त्यानंतरनं मी थोडंसं टॅप टॅप करणार आहे चेहऱ्यावरती, because जर असं कुठं वाटतं की स्पॅच आहे तर तो देखील आपल्याला भरून निघेल आणि आपलं जे लूज पावडर आहे ते अगदी परफेक्ट बसेल. आणि जी आधी मी ब्रशनी जी पावडर लावली होती ना तीच आहे, मी आणखीन एक्स्ट्रा अजिबात लूज पावडर घेतलेली नाही आहे. ओके, फक्त टॅप टॅप करते. आणि व्हिडिओला लाईक कॉमेंट करत जा यार. व्हिडिओ करायला ना खूप वेळ लागतो. असं नाही आहे की कॅमेरासमोर उभं राहिलं आणि व्हिडिओ झाला, असं कधीच होत नसतो. त्याच्यामागे पण खूप प्लॅनिंग करावे लागतात किंवा व्हिडिओ झाल्यानंतर देखील खूप प्लॅनिंगनी ते अपलोड करावे लागतात. एडिटिंग असतं, व्हॉईस ओव्हर असतं, खूप किचकट काम आहे ते देखील. सो पाहता तुम्ही, परंतु लाईक कॉमेंट सबस्क्राईब करत नाही. का असे करता तुम्ही? प्रेम तर करताय माझ्यावरती, पण ते दाखवायचं नाही. So this is not fair, हो ना? <laughs> असं करू नका. मला माहिती आहे तुम्ही मला लाईक करताय, तुम्ही माझ्यावर प्रेम करताय, मग हक तो उतना बनता है यार. तुम्ही लाईक कॉमेंट सबस्क्राईब करायला हवा ना, करत जा. ओके, आणि किती प्रेमाने समजून सांगते ना मी, त्यामुळे तुम्हाला ऐकायलाच हवं. <laughs> आणि ना माझ्यासमोर दक्ष बसलेला आहे. ॲक्च्युली तो आज माझा कॅमेरामॅन झाला होता, त्यानेच पूर्ण कॅमेरा हँडल केलेला आहे, त्यामुळे त्याच्यासोबत गप्पा मारत होते. आणि ॲक्च्युली मी ना व्हॉईस ओव्हर मला करायचाच नव्हता, पूर्ण व्हॉईस दिलेला होता. ॲक्च्युली मी बोलता मेकअप करता करताच बोलले होते जे काही मला तुम्हाला सांगायचं होतं, जे काही तुमच्यासोबत बोलायचं होतं. परंतु झालं असं की नंतर ना कुठेतरी मला असं वाटलं की आपण व्हॉईस ओव्हर करायला हवा आहे, कारण की एडिटिंगमध्ये कटिंगमध्ये असं काही गोष्टी मिसमॅच झाल्या, त्यामुळे ते मला करायला लागलं. आता थोडंसं मी आयब्रो फिल करून घेतलेले आहेत, जास्त आयब्रोज डार्क नाही केलेले. ऑलरेडी माझे आयब्रोज खूप फेंट आहेत. तुम्हाला माहिती आहे, आयब्रोज करायला मी पार्लरमध्ये दोन तीन महिन्यातून एकदाच जाते, कारण की फार विरळ आहेत ना, त्यामुळे आयब्रोज करणारे पार्लरवाल्या लेडीज आहेत ना, त्या पण खूप कंटाळतात की खूप विरळ आयब्रोज आहेत. आणि ठीक आहे, माझे पैसे वाचतात. <laughs> Just joking. Okay, आता मी लावून घेते थोडंसं हायलायटर. तुम्ही पाहू शकता नोजवरती मी हायलायटर लावलेलं आहे. डोळ्यांच्या खाली थोडंसं हायलायटर लावून घेते. हायलायटरचा जास्त वापर केलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता. हायलायटर असं वाटणार देखील नाही की मी लावलं आहे. हा हायलायटरचा वापर मला कुठे होतो माहिती आहे का? ज्यावेळेस मी फोटो क्लिक करते ना, त्या फोटोमध्ये मग नोजची रेष वगैरे अगदी असं तरतरीत नाक दिसतं मग माझं, खूप सुंदर असं. फोटोज खूप छान येतात हायलायटरमुळे, असं मला तरी वाटतं. आणि तसंही माझ्या फोटोंवरती तुम्ही खूप प्रेम करता, त्यामुळे <laughs> मला माहिती आहे फोटो खूप छान येतात आणि खूप सुरेख सुंदर असे फोटो दिसतात. त्यामुळे मी लावून घेतलं तर थोडंसं हायलायटर. हायलायटर लावून घेतल्यानंतर ना मी थोडंसं ब्लशर लावते आहे, लाईटली लावणार आहे, जास्त ब्लशरची गरज नाही आहे, कारण की ऑलरेडी माझे गाल आहेत ॲपलसारखे दिसत असे टमचे टम फुगलेले. असं नाही, पण फार जवळून पाहिल्यानंतर न दिसतात बरं का, नाहीतर परत म्हणताल की काहीतरी उगाच स्वतःची बडाई मारते. आणि ते ना, तर मी घेतलं आहे वांगी कलरचंच आय शॅडो. तुम्ही पाहू शकता, थोडंसं दिसत असेल, दिसतंय थोडंसं नाही दिसतंय. सो वांगी कलरचं साडीवर मॅच असं हलकंसं मी आय शॅडो लावते. आणि त्यामध्ये थोडासा मी ग्रीन कलर देखील घेतला होता, बट ग्रीन कलर मला आवडत नाही आणि तो लावू देखील नाही असं मला वाटतं, कारण की तो आपल्यासाठी नाही आहे green colour. Okay, so green colour, blue colour शक्यतो मी टाळते लावायचे, पण लाईटली मी मिक्स केला होता थोडासा आणि तो दिसत देखील नाही आहे. सो तुम्ही पाहू शकता माझे डोळे वाटतोय का हेवी? अजिबात डोळे हेवी वाटणार नाही तुम्हाला, एकदम लाईटली. आता लिपस्टिक पाहू शकता, कारण की ऑलरेडी मी लिप बाम लावलेला होता, त्यामुळे जास्त डार्क लिपस्टिक लावण्याची गरज भासलेली नाही आहे. पण साडीला साजीशी अशी मी थोडीशी डार्क लिपस्टिक इथे लावलेली आहे रेड कलरमध्ये.
आणि आता प्रश्न आहे हेअर. येस, हेअरस्टाईलचा खूप मोठा प्रश्न असतो. दक्षला विचारते मी टिकली कोणती लावू. या दोन टिकलीचे पॉकेट होते आणि दोन्ही टिकल्याच्या आज मी मोठ्या मोठ्या टिकल्या घेतल्या होत्या, because काठापदराची साडी आहे ना, त्यावरती मोठी टिकली छान दिसेल, त्या हिशोबाने मी मोठी टिकली घेतली होती. बट दक्षला असं वाटलं की गोल टिकली नाही ल न लावता जर चंद्रकोर लावली तर मेकअप आणखीन उठून दिसेल आणि शेवटी मला त्याचंच ऐकावं लागलं. मला ही टिकली देखील आवडली होती, पण फायनली त्यांनी मला ती काढायला लावली आणि मी ती टिकली आता काढून ठेवते. वेस्ट करायची नाही अजिबात, कारण की कधी कधी ना एक टिकली नसली ना तरी पण डोकं काम करत नाही. आता लावते मी चंद्रकोर. थोडीशी मला असं वाटतं वाकडी लागली आहे, तुम्ही सांगा बरं कशी लागली चंद्रकोर, वाकडी आहे का बरोबर आहे? सो त्यांनी सांगितलं आहे बरोबर आहे, त्यांनी सांगितलं म्हटल्यानंतर ना बरोबरच असणार आहे. पाहू शकता, पहा थोडंसं करते आज काजळ लावायचे. आणि मी ना लास्ट मोमेंटला हे देखील मी विचार करत होते की काहीतरी मी विसरले, काहीतरी मी विसरले. काजळ लावलेला, आयलायनर लावलेला आहे. मी मस्कराचा वापर करत नाही because असेच माझे डोळे छान आहेत असं मला वाटतं. आणि तसंही शक्यतो मी मस्करा वगैरे नाही लावत. पाहिलं डोळे असे पण माझे किती मोठे मोठे दिसू लागलेत आयलायनर आणि काजळ लावल्यानंतर ना. मस्करा लावल्यानंतर ना आयलॅशेस लावल्यानंतर आणखीन छान दिसतील. परंतु मला असं वाटतं की मला आयलॅशेसची गरज नाही आहे, कारण की माझ्या डोळ्यांच्या पापण्या अशा ऑलरेडी खूप लांब लांब अशा दिसतात, त्याच्यामुळे मला नाही वाटत अशी गरज नाही भासत. आणि सर्वात म्हणजे खूप एटी पर्सेंट लेडीजचा तर महाराष्ट्रीयन लेडीजला हिरवा चुडा हा खूप आवडत असेल, आवडतो, मी तर असंच म्हणेल. सो मलाही ग्रीन बँगल्स खूप आवडतात. हा चुडा आहे, मला खूप आवडतो आणि मी शक्यतो कोणत्याही साडीवरती ग्रीन कलरचा चुडा वेअर करते. मला जास्त मॅचिंग बँगल्स घेण्याची गरज भासत नाही, कारण की मला असं वाटतं ग्रीन बँगल्स ह्या खूप छान दिसतात आणि असं वाटतं, फील होतं, अरे यार आपण नवीन नवरीच आहोत. <laughs> हो, त्यामुळे जुनं कधी व्हायचं नाही, नवीनच असायला हवं आपण. सो असं मला खूपदा वाटतं नवीन नवरीसारखं आपणही दिसावं, आपणही दिसावं. आणि प्रत्येक स्त्रीला ते वाटत असतं यार. कधीच कोणत्या स्त्रीला असं वाटत नाही की आपलं वय वाढावं. <laughs> प्रत्येक स्त्रीला वाटतं की किती वय वाढलं ना तर आपण एक स्टेज खाली येतो आहे, एक दोन वर्ष ना कमी व्हावेत पण वाढू नयेत, असं प्रत्येक मुलीला, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. त्यात काही वेगळं नाही, मलाही तेच वाटतं बरं का. मलाही असं वाटतं की आपण आधीपेक्षाही खूप सुंदर दिसावं आणि आपलं वय आधी होतं ना त्यापेक्षाही थोडंसं कमी व्हावं. <laughs> अपेक्षा तरी कोणाकडनं करायच्या, आपण आपल्याकडनंच अपेक्षा करायच्या, पॉझिटिव्ह थिंक ठेवायची. त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो बरं का. नॅचरली ग्लो येण्याकरताय ना मन खूप स्वच्छ, सुंदर आणि सतत हसत ठेवावं लागतं. सो हे तुम्ही पाहिलेलं आहे.
सो आपण वेअर करणार आहोत हे झुबे.
मी ज्वेलरी देखील वेअर केली आणि आता मी ना झुबे घालणार आहे, कारण की ह्या साडीवरती झुबे छान दिसतील. काठापदराच्या साडीवरती गोल्ड ज्वेलरी खूप छान दिसेल. सो मी चूज केली गोल्ड ज्वेलरी. पाहू शकता आत्ताचा माझा लुक. जसं जसं ना मेकअपमध्ये काहीतरी आपण ॲड करतो ना, तसं तसं आणखीन ग्लो मेकअपचा वाढत चाललेला आहे, चेहऱ्यावरती आणखीन ग्लो येत चाललेला आहे.
त्यावरती माझं हे मंगळसूत्र. सो माझं हे फार फेवरेट आहे.
ही गोष्ट तर मी नोटीस करते.
नथ घालायची.
आता तुम्ही व्हिडिओ पाहून सांगा तुम्हाला काय वाटतंय. आणि मी एकाच हातामध्ये बँगल्स घातलेल्या आहेत, कारण की वन साईड पल्लू आहे माझा, त्याच्यामुळे एका हातावरती पल्लू येणार आहे माझं पूर्ण. त्यामुळे मला इथं दुसऱ्या हातामध्ये बँगल्स वेअर करण्याची गरज वाटलेली नाही आहे. मी एका हातामध्ये मस्तपैकी खूप जास्त बँगल्स घातलेले आहेत, कारण की फोटो क्लिक करतात ते खूप सुरेख दिसेल. आणि हो, माझे फोटो तुम्ही नक्की पहा.
Then ही थोडीशी ग्रीन आहे आणि व्हाईट आहे.
ग्रीन घाला, ग्रीन.
आता ह्या दोन नथ आहेत माझ्याकडे, एक आहे मोत्याची आणि दुसरी म्हणजे पांढऱ्या कलरचे मोती आहेत आणि एक आहे ग्रीन कलरचे मोती आहेत, त्याला स्टोन आहेत.
मग आपण ग्रीनवाली वेअर करूया.
सो मी ग्रीन कलरची वेअर करते because माझा ब्लाऊज आणि साडीची काठ ही ग्रीन कलरची आहे. टिकली देखील मी ग्रीन कलरची वेअर केलेली आहे, त्यामुळे मेकअप आणखीन खुलून दिसेल असं तरी मला वाटतं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता इथे ऑलमोस्ट माझा मेकअप डन होत आलेला आहे.
घे.
फक्त हेअर मला करायचे. आता प्रश्न पडला आहे की हेअर स्टाईल कोणती करावी, कशी करावी, कारण की मी नेहमी मोकळे केस सोडते आणि माझ्या फॉलोअर्सला मला माहिती, त्यांना देखील माझे मोकळे केस आवडतात.
नेहमी प्रश्न पडतो ना हेअरस्टाईल काय करायची. सो आज मी सिम्पल, आज अजिबात केस मोकळे ठेवणार नाही, कारण मी नेहमी केस मोकळे ठेवते.
ते नेहमी माझ्या केसांची खूप स्तुती करत असतात.
सो आज मी करणार
खूप असे फॉलोअर्स आहेत की त्यांना आवडतात मी मोकळे केस ठेवलेले आणि मुळात माझ्या नवऱ्यालाच आवडतात माझे मोकळे केस, त्यामुळे मी मोकळे केस ठेवत असते. पण आज मी इथे मोकळे केस न ठेवता फर्स्ट टाईम मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रोल वगैरे केसांचा काहीतरी बनवते किंवा एक मानेवरती ना असं छोटंसं आंबडा असतो ना त्या टाईपमध्ये बनवते. असं थोडंसं तर मी केसांना मधून थोडासा भांग होता ऑलरेडी माझा, जास्त मी काही केसांना हात लावलेला नाही आहे, कारण की माझे केस खूप सिल्की आहेत, त्यांना आहे ना काही करण्याची गरज भासत नाही.
दोन्ही बाजूची नको हे करू, एक बाजूची लावून.
एकदा का हेअर वॉश केला तर अगदी दोन तीन दिवस देखील अजिबात ऑइल वगैरे केसांवरती येत नाही किंवा चिकट अशी केस होत नाही. खूप सिल्की सॉफ्ट केस आहेत. तो एक मला खूप फायदा होतो केसांचा, जास्त केस विंचरण्याच्या भानगडीत मी पडत नाही. सो पाहू शकता मी हातानेच म्हणजे मी कोंब किती वेळ केला तुम्ही पाहिला असेल, अजिबात नाही. कंगवा जास्त फिरवायचाच नाही आहे मला केसांमध्ये, मला गरजच भासत नाही. हाताने जरी मी केस
इथे बघा
हात जरी फिरवला ना माझ्या केसांवरती तरी अगदी माझे केस परफेक्ट होतात. इतके सुंदर माझे केस आहेत. सो आता तुम्ही पाहू शकता मी दोन्ही साईडनी क्लिप लावून घेतलेले आहेत केसांना. सो मधून थोडासा भांग, कारण की मला सिंदूर लावायचं होतं ह्या लुकवरती, त्यामुळे मी मधून भांग ठेवलेला आहे आणि सिंदूर लावण्याकरता हा लुक छान वाटेल त्यामुळे मी भांग ठेवलेला आहे.
बन लावते. आणि हेवी दिसण्याकरता
सो वरती आता मी बन लावून घेतलेला आहे आणि मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जातो, खूप छान दिसतं.
मानेवरती.
सो असे बन तुम्ही देखील असे बन विकत घेऊ शकता आणि असे बन तुम्ही खूप फावल्या वेळामध्ये, कमी वेळामध्ये जर कुठे जायचं आहे त्यावेळेस तुम्ही यूज करू शकता. सो मी आता लावून घेते बन. बन लावल्यानंतर ना रबरने थोडंसं टाईट करते. जास्त कॉस्टली देखील नाही मिळत. ह्याच्यामध्ये पण खूप छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. माझ्याकडे देखील हा एकच आहे. मला देखील आणखीन एक्स्ट्राच्या व्हरायटी ज्या काय मार्केटमध्ये आल्या आहेत त्या घ्यायच्यात. पाहू आता खरेदीला गेल्यानंतरच. इथे आमच्या इथे अशी काही खरेदी होत नाही. मेन तुळशीबागेत गेल्यानंतर अशा काही वस्तू मिळतात ज्या फार युनिक आहेत. आणि आता मी लावते सिंदूर. कसा वाटतोय लुक? <laughs> आणि हा झाला माझा फायनल लुक. रेडी झाली मी फायनली.
आणि ह्याच्यावरती मी गोल्ड ज्वेलरीच घा घालायचं मी ठरवलं होतं, कारण की ह्या लुकला, ह्या साडीला खूप छान दिसेल, कारण की ग्रीन कलरची बॉर्डर आहे, ब्लाऊजवर देखील गोल्डन कलरच्या बुट्ट्या आहेत आणि साडीवर देखील गोल्डन कलरच्या बुट्ट्या आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यावरती गोल्ड ज्वेलरी खूप छान दिसेल. त्यामुळे मी शॉर्ट गंठण घातलेला आहे गोल्डचा आणि ज्वेलरी कानातले देखील जे आहेत झुबे ते देखील मी गोल्डचे घातलेले आहेत, कारण की गोल्ड ह्याच्यावर परफेक्ट जाईल असं मला वाटत होतं. जे मला वाटते ते मी माझ्या हिशोबाने माझा मेकअप केलेला आहे, जसं मला सूट होतो, जसं मी छान दिसेल अशा लुकमध्ये. आणि वाव, मला मिळालेलं एक गुलाब. दक्षने मला एक गुलाबाचं फूल आणून दिलं आणि खूप सुंदर चार चांद लावतील असं तरी मला तरी वाटतंय. तुम्ही सांगा हे गुलाबाचं फूल माझ्या बनमध्ये कसं वाटतंय. सो आता मी लावते गुलाबाचं फूल. ह्या साईडने माझा लुक खूप छान येतो, कारण की ह्या ओटावरती माझ्या तीळ आहे. सो मला इकडचा हा फेस लुक माझा नेहमीच खूप छान येतो. मी फोटो क्लिक देखील ह्या लुकने जास्त करते, माझ्या लेफ्ट साईडच्या लुकला. सो त्यामुळेच मी फूल देखील त्या साईडलाच लावलेलं आहे, लेफ्ट साईडला, because ज्यावेळेस मी पोज देईल फोटो वगैरे शूट करायला त्यावेळेस माझा हा लुक साईड, लेफ्ट साईडचा लुक ज्यावेळेस मी पोज करण्यासाठी देईल त्यावेळेस ते गुलाबाचं फूल देखील त्या बनवरती खूप छान दिसेल. असा विचार करूनच मी लेफ्ट साईडला फ्लावर लावलेला आहे. सो फायनली हा माझा लुक तुमच्यासमोर आलेला आहे आणि कसा वाटतो हा माझा लुक मला नक्की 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 कॉमेंट करून सांगा. आणि माझ्यावरती प्रेम करण्याकरता अजिबात चिंगूसपणा करू नका, ठीक आहे. भरभरून प्रेम करा. मी मागते काय, अपेक्षा काय मला, फक्त तुमच्या एक लाईकची, कॉमेंटची आणि तुमच्या भरभरून प्रेमाची, इतकीच अपेक्षा मी तुमच्याकडनं करते. सो आहे माझा लुक, तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही सांगूही शकता कसा वाटतोय माझा लुक. माझे फोटोज देखील तुम्ही पहा, फेसबुकवरती फोटो अपलोड केलेले आहेत मी. फेसबुकला फॉलो नसेल केलं तर फेसबुकला देखील फॉलो करा, माझे फोटोज पहा. आणखीन तिथे देखील बरेच व्हिडिओ असतात, व्हिडिओज पहा. आणि then finally मी तुम्हाला पूर्ण साडीचा लुक दाखवतीये. हा पूर्ण साडीचा लुक आहे, बॉटमपासून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा मेकअप लुक आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटामध्येच झालेला लुक आहे आपला, जास्त वेळ अजिबात घेतलेला नाही आहे.
आता हा मी बसून पोज देते आहे.